तासगाव बेळंकीतील शेकडो कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. समीरदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश. आगामी निवडणुकीत योग्य न्याय देण्याचे आश्वासन. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या संघटन विस्ताराला मोठा चालना देत तासगाव आणि बेळंकी परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षात जाहीर प्रवेश केला. हा भव्य पक्ष प्रवेश सोहळा जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीरदादा कदम यांच्या हस्ते पार पडला. या प्रवेश सोहळ्यात वंचित बहुजन आघाडीचे तासगाव तालुक्यातील पदाधिकारी सनी गायकवाड, ढवळीचे उपसरपंच वैभव पाटील, विष्णू वाघमारे तसेच बेळंकीतील विकास सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन प्रकाश मेटकरी, श्रीमंत वाघमारे, ग्रामपंचायत सदस्या सुनीता जाधव, माजी सदस्य अशोक कोरवी, मातंग समाजाचे अध्यक्ष अजय सदामते आणि नेताजी आवळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा समावेश होता. प्रदेशाध्यक्ष समीरदादा कदम यांनी नवीन कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत करताना सांगितले की, जनसुराज्य शक्ती पक्ष नव्या नेतृत्वाला संधी देणारा पक्ष असून येणाऱ्या निवडणुकांमध्ये या कार्यकर्त्यांना योग्य स्थान आणि न्याय दिला जाईल. यावेळी पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष महादेव कुरणे, मिरज शहर अध्यक्ष पंकज म्हेत्रे, उपाध्यक्ष योगेश दरवंदर, तालुका अध्यक्ष ओमकार नाईक, सुनील बंडकर, नाना घोरपडे, अमर पाटील, बंडू रुईकर, अनिल देवकते, प्रवीण झेंडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. हा पक्ष प्रवेश कार्यक्रम परिसरात उत्साहात पार पडला असून स्थानिक राजकारणात नव्या घडामोडींना सुरुवात झाली आहे.
आज आम्ही बेळंकी गावचे गावकरी समीरदादांच्या पक्षामध्ये म्हणजे जनस्वराज पक्षामध्ये मोठ्या संख्येने आज सहभाग घेतलेला आहे. आमची जी कामं रखडलेली आहेत, जी भविष्यामध्ये आम्हाला ती करून घ्यायची आहे, ते गावचा कायापालट करायची आमची एक जिद्द आहे. त्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करत आहोत.